राज्यात वंचित बहुजन आघाडीचा अकरा जागांवर विजय होईल, यात रायगडच्या जागेचा समावेश: अंजलीताई आंबेडकर. रायगड लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या प्रचारार्थ महाड येथील ऐतिहासिक क्रांतीभूमी महाड येथे वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा आज अंजलीताई प्रकाश आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे काही तांत्रिक कारणास्तव अनुपस्थित राहिल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहावयास मिळाली, परंतु अंजलीताई आंबेडकर उपस्थित राहिल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नवसंजीवनी पाहायला मिळाली. चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमानात देखील शेकडो कार्यकर्त्यांनी या सभेस उपस्थिती लावली. सुनील तटकरे हे खूप लोभी आहेत. स्वतःच्या भ्रष्टाचार लपविण्यासाठी सुनील तटकरे हे भाजपासोबत गेले. स्वतःच्या मुलीला मंत्री बनविण्यासाठी स्थानिक आमदार भरत गोगावले यांचे मंत्रिपद थांबवून ठेवले. सुनील तटकरेंचा इतिहास आहे, ज्यांनी त्यांना मदत केली अशा शेकाप, माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले, माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या पाठीत तटकरे साहेबांनी खंजीर खुपसला, असा आरोप देखील यावेळी जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केला. हे तटकरे निवडून आले की आपल्यासाठी नवीन खंजीर तयार आहे, ही भीती शिवसेनेच्या आमदारांच्या मनात असल्याचे धक्कादायक वक्तव्य यावेळी त्यांनी केलं. रायगड लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी कोकणातील समस्यांची अचूक मांडणी करीत कोकणातील प्रश्न सोडविण्यासाठी ह्या जिजाऊंच्या लेकीला आपण दिल्लीला पाठवा, असं आवाहन देखील यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचे माझे ध्येय असून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्थलांतर कमी करण्यासाठी, बेरोजगारी कमी करण्यासाठी आपण मला मदत करा, असं आवाहन यावेळी कुमुदिनी चव्हाण यांनी मतदारांना केलं. अनंत गीतेंवर निशाणा साधत तीस वर्ष लोकप्रतिनिधी असूनही एकही काम आणू शकले नाहीत. हे उद्योगधंदे इथे आणण्यासाठी मला निवडून द्या, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. महिलांचे प्रश्न जातीनं सोडविले जातील. रायगड लोकसभा मतदारसंघात महिला खासदार नसून पहिल्या एक महिला लोकसभेची उमेदवार म्हणून महिला मोठ्या संख्येनं माझ्या पाठीशी असल्याचं दावा केला. यावेळी वंचितच्या राष्ट्रीय नेत्या अंजलीताई प्रकाश आंबेडकर यांनी महाडच्या सभेत साधला भाजप व काँग्रेसवर निशाणा साधला. तुम्ही कितीही भ्रष्टाचारी असा, तुम्ही कितीही पैसे लाटा, भाजपाच्या गंगेत डुबकी मारलीत की तुमचे गुन्हे माफ, असा टोला भारतीय जनता पार्टीला लगावला. तुम्ही कितीही जाती जातीयवादी असा, तुम्ही कितीही मुस्लिम विरोधी असा, तुम्ही कितीही हिंदुत्ववादी असा, काँग्रेसच्या गंगेत डुबकी मारलीत की तुम्ही सेक्युलर, असे म्हणत विरोधकांना फटकारले. यावेळी राष्ट्रीय नेत्या अंजली प्रकाश आंबेडकर, महाराष्ट्र राज्य प्रवक्ता प्रियदर्शिनी तेलंग, राज्य राज्य उपाध्यक्ष सर्वजीत बनसोडे, जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण, युवक जिल्हा अध्यक्ष अमित गायकवाड, जिल्हा महासचिव सागर भालेराव, महासचिव श्रीहर्ष कांबळे, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष प्रदीप पवार, महासचिव वैभव केदारी, महिला अध्यक्ष मोहिनी शिर्के, मराठा महासंघ राज्य अध्यक्ष संदीप सकपाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते.